गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी कोल्हापूर शहराला जोडणाऱ्या कबनूर इथं अपघाताचं सत्र सुरूच आहे. काल संध्याकाळी आठ वाजता उसाची ट्रॅक्टर ट्रॉली आणि तीन चाकी टेम्पोची धडक होऊन यामध्ये टेम्पो चालक किरकोळ जखमी झालाय. उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली पंचगंगा कारखान्याकडे जात होती. तसंच कबनूर इथून इचलकरंजीच्या दिशेनं एक तीन चाकी टेम्पो जात होता. कबनूर चौकात ट्रॅक्टर ट्रॉली आणि टेम्पो आले असता टेम्पोचं वरचं अँगल ट्रॅक्टर ट्रॉलीला अडकल्यामुळं टेम्पोमधील पुढचं चाक वर झालं, त्यामध्ये टेम्पो चालक किरकोळ जखमी झालाय. या अपघातामुळं काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दोनच दिवसांपूर्वी पोलिसांनी कबनूर वाहतूक संदर्भात बैठक घेतली होती. सूचना देऊन सुद्धा पुन्हा या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली आहे. या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस नेमावा अशी मागणी सध्या वाहनधारक आणि कबनूरवासीय करत आहेत. या ठिकाणी पोलीस जागेवर कधी नसतात, त्यामुळं असे प्रकार वारंवार घडतात, त्यामुळं अपघात आणि वाहतुकीच्या समस्या निर्माण होत असतात. वाहतूक विस्कळीत होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. त्यामुळं कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी कबनूर शहरवासियांनी आमदार राहुल प्रकाश आवाडे यांच्याकडे केली आहे. या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी लेखी पत्राद्वारे मागणीही केली आहे.